नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. आजच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये राशिवडे जिल्हा परिषद मतदारसंघामधील एक अपडेट आपल्याला आम्ही देणार आहे. राधानगरी तालुक्यातील पाच जिल्हा परिषद मतदारसंघापैकी सर्वसाधारण खुला राहिलेल्या राशिवडे बुद्रुक या मतदारसंघात इच्छुक उमेदवारांपैकी एक असणारे राशिवडे गावचे माजी सरपंच सागर धुंदरे यांची उमेदवारी सध्या चर्चेचा विषय बनला आहे. निष्ठावंत म्हणून ज्यांना ओळखलं जात होतं त्या पी एन पाटील यांच्या आदर्शावर चालणारे राधानगरीतील ज्येष्ठ नेते पी डी धुंदरे यांनी साहेबांच्या माघारी आपली जबाबदारी हे कर्तव्यभान जपत पक्ष बदलला तरी देखील पी एन पाटील यांचे पुत्र राहुल पाटील यांची पाठराखण केली. नुकताच राहुल पाटील आणि राजेश पाटील यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये दिमागदार प्रवेश केला. त्यांच्यासोबत राधानगरीतील नेते मंडळींना एकत्रित करत सोबत नेण्यात पी डी धुंदरे यांनी देखील मोलाची कामगिरी बजावली. त्याचं फळ म्हणून सागर धुंदरे यांना जिल्हा परिषदेसाठी राष्ट्रवादीची अधिकृत उमेदवारी मिळेल अशी शक्यता होती. पण सध्या इथली राजकीय परिस्थिती पाहता या अधिकृत उमेदवारीसाठी अनेक अडथळे येण्याची शक्यताही नाकारता येत नाही. पण काही झालं तरी देखील लढायचं आहे आणि नुसतं लढायचंच नाही तर जिंकायचं या आत्मविश्वासाने सागर धुंदरे यांची वाटचाल सध्या सुरू आहे. गतनिवडणुकीतील पराभवाच्या दुसऱ्या दिवसापासूनच सुरू असणारा जनसंपर्क आठ वर्षानंतर आजही कायम ठेवण्यात धुंदरे यांना यश आले आणि यांनी होणाऱ्या या उद्याच्या विजयामध्ये हेच मोठं कारण असेल असं त्यांच्या कार्यकर्त्याकडून देखील सांगण्यात येते. तगडा जनसंपर्क, लोकात मिसळण्याची सवय, लहान मुलांपासून ते अगदी वयोवृद्धांपर्यंत असणारे मित्रत्वाचे संबंध, गावातील प्रत्येक मंडळातील प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये असणारा संपर्क आणि राधानगरी तालुक्यातीलच नव्हे तर जिल्ह्यात प्रसिद्ध असणाऱ्या राशिवडे गावच्या श्री गणेश विसर्जन मिरवणुकीमधील वादाचे प्रसंग टाळून कार्यकर्त्यांच्या मनाप्रमाणे मिरवणूक पार पाडण्यासाठी सदैव तत्पर असणारे भैया यांची जनमानसात सुशिक्षित आणि सुसंस्कृत उमेदवार म्हणून एक चांगली प्रतिमा आहे. शासनाच्या विविध योजनांचं सर्वसामान्यांपर्यंत लाभ पोहोचवण्यासाठी विविध शिबिरांचं आयोजन करत अनेकांना अनेक योजनांचा लाभ करून देण्यात सागर भैया आघाडीवर आहेत. राशिवडे गावचा सांस्कृतिक वारसा जगासमोर आणण्यासाठी राशिवडे महोत्सवाचं नियोजन, संयोजन आणि आयोजन करून तालुक्यात आपल्या गावची, तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यात आपल्या गावची वेगळी ओळख निर्माण करून सागर धुंदरे यांनी सरपंच पदाची देखील जाण ठेवली. कोरोना काळातील त्यांचं काम तर तालुक्यानं बघितलंय. स्वतःचं घर असूनही नावावर नसल्यामुळे अनेकांची होणारी तगमग पाहून स्वखर्चाने न्यायालयीन लढाई लढत त्या नागरिकांना न्याय मिळेतोपर्यंत लढणाऱ्या आणि त्यांचं घर नावावर करून देऊन मगच थांबणाऱ्या कार्यकर्त्याला आता कोणी थांबवूच शकत नाही असं जनमानसातून बोललं जातंय. राशिवडेच्या डोंगर कपारीत एका पाझर तलावाचं नियोजन होतं, पण त्यामुळे शेकडो हेक्टर जमीन पाण्याखाली जाऊन तिथला शेतकरी भूमिहीन होणार होता. हे दुःख समजून घेऊन तो तलाव रद्द करून त्या शेतकऱ्यांना हक्काची जमीन शाबूत ठेवण्यास सागर धुंदरे यांनी केलेली मदत कोणी विसरेल असं वाटत नाहीये. इंदुरीकर महाराजांसारख्या प्रसिद्ध समाजसेवकास जिल्ह्यात पहिल्यांदाच राशिवडे गावामध्ये आणून कीर्तनाचा कार्यक्रम करून अध्यात्माचा वारसा जपण्यात देखील त्यांनी मोलाची भूमिका बजावली. बिरदेव मंदिर असेल, नागेश्वर मंदिर असेल, अंबाबाई मंदिर असेल, विठ्ठल मंदिर आणि लिंगायत मंदिर असेल, अशा विविध मंदिरांचा विकास करण्यात आणि त्याबरोबरच करवीर आणि राधानगरी तालुक्याला जोडणारा एक महत्त्वाचा रस्ता आहे तो म्हणजे राशिवडे आणि म्हालसवडे हा रस्ता, अशा अनेक कामं सागर धुंदरे यांच्या प्रगल्भतेची जाणीव करून देतात.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवरायांचा वारसा लहान मुलांच्यामध्ये यावा यासाठी दरवर्षी स्वखर्चानं मोफत दूरदर्शनाचं आयोजन करून सागरभाई यांनी मराठा वारसा जपण्याचा देखील एक चांगला उपक्रम हाती घेतला आहे आणि तो अविरतपणे सुरू देखील ठेवला आहे. कारकिर्दीत त्यांचे वडील पी डी धुंद्रे, काँग्रेसचे दिवंगत आमदार पी एन पाटील, राहुल पाटील, राजेश पाटील आणि नामदार प्रकाश आबिटकर यांचं देखील मोलाचं सहकार्य नेहमीच लागले. आता ही जी नावं घेतली त्यामध्ये आबिटकर हे नाव थोडंसं वेगळं वाटेल, कारण आत्ताची ही निवडणूक पक्षीय पातळीवर निवडणूक लढवली जाईल असे एक अंदाज आहे. आत्ताच्या या अगोदरच्या लढती देखील पक्षीय पातळीवर झाल्या, पण तरी देखील सागर धुंद्रे यांनी पर पक्षाला अंगावर घेत नेहमीच आबिटकरांना सोबत दिले. पण आता शिंदे गटातून धुंद्रे यांच्या विरोधात उमेदवार देण्याची तयारी सुरू असल्याची हालचाल दिसून येते. त्यामुळे आता अडचणीच्या वेळी त्याची परतफेड होणार का हा कार्यकर्त्यांचा प्रश्न आहे. पंधरा वर्षापासून त्यांच्यासाठी काम करणारा, प्रसंगी पक्षाला अंगावर घेणाऱ्या एका प्रामाणिक कार्यकर्त्याच्या विरोधातच उमेदवार देण्याची तयारी म्हणजे जुन्या कार्यकर्त्याला विसरण्याचं काम नामदारांकडून होणं हे दुःखदायक आहे अशी भावना इथल्या कार्यकर्त्यांची होते आहे. आबिटकर यांच्या कारकिर्दीच्या सुरुवातीला युवक मेळाव्याचं आयोजन करून आमदारांच्या विजयाची गुढी उभारण्याचं काम करणाऱ्या सागर धुंद्रे यांना आबिटकरांचं सहकार्य लाभणार काय या प्रश्नाचं उत्तर तर धुंद्रे यांच्या कार्यकर्त्यांना हवं आहे. त्यामुळे पक्षासाठी कार्यकर्त्याला सोडायचं की कार्यकर्त्यासाठी राशिवडे जिल्हा परिषदेचं मैदान सोडायचं या एका मोठ्या धर्मसंकटात नामदार आबिटकर असल्याचं चित्र दिसून येते. पण काही झालं तरी देखील लढायचं आहे, लढायचंच नाही तर जिंकायचं आहे या आत्मविश्वासाने कार्यकर्त्यांच्या सोबतीनं मैदानात सागर धुंद्रे भैया यांनी प्रवेश केला आहे. लहानापासून मोठ्यापर्यंत असणारा सहज संपर्क, शांत, सुसंस्कृत, सुशिक्षित आणि विनम्र स्वभावाने लोकांना सागर धुंद्रे यांनी जिंकला आहे. पण त्यांच्याच सोबतीने आता राशिवडे बुद्रुक जिल्हा परिषदेचं मैदान देखील जिंकायचं आहे असा मानस सागर धुंद्रे यांनी बोलून दाखवला आहे. लढणार आता भिडणार, जरी आलं तुफान नव्या दमान रोखणार, हे मैदान गाजणार, शिवरायांचा मान भगव्याची शान राखणार, आम्ही लढणार आणि जिंकणार या उक्तीप्रमाणे सागर धुंद्रे यांची वाटचाल सध्या सुरू असल्याचं दिसून येते. अशाच नवनवीन अपडेटसाठी आता लागलीच आमच्या या K News चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत राहा K News. धन्यवाद.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.